या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय ग्रामसेवक भरती आणि ग्रामसेवकचे झालेले पेपर आपण बघतोय, त्यामधला आपण तांत्रिक बघतोय. तांत्रिक म्हणजे काय? कृषी घटक. आता कृषी घटक तुम्ही म्हणाल एवढं महत्वाचं आहे का? मी म्हणेल कृषी घटकाशिवाय ग्रामसेवकचा रिझल्ट येत नाही. बघा, इतर मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, जीके तो तर अभ्यास आपण करतोच आहे, पण हा अभ्यास वेगळा करून ठेवला, कोणत्या टॉपिकवर प्रश्न येतात ते टॉपिक जर तुम्ही वाचून ठेवले तर तुम्हाला जाहिरात आल्यावर तुमचं काम सोपं होणार आहे. अभ्यास कट्टा ॲप आहे, नवीन बॅच आहे ग्रामसेवक भरतीची, त्या ठिकाणी आपण ही सगळी तयारी करून घेतोय. तुम्ही ॲप डाउनलोड करा, डेमो लेक्चर्स बघा, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला बॅच जॉईन करता येईल. काही अडचण असेल, बॅचची डिटेल्स पाहिजे असेल, हा नंबर, या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करू शकतात किंवा कॉल करू शकता. आधी ॲप डाउनलोड करून तिथे चेक करा. बघा, ग्रामसेवक हा गाव पातळीवर काम करणारा एक वर्ग तीनचा त्या ठिकाणचा घटक आहे. ओके, तो त्या ठिकाणी <clears throat> राज्य सरकारचा नोकर आहे, तो ग्रामपंचायतीचा नोकर नाहीये, तो ग्रामपंचायतीचा सचिव आहे, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. आता महिला सरपंचावर अविश्वास ठराव मंजूर व्हायचा असेल तर बहुमताची आवश्यकता असते. किती बहुमताची? बघा, पुरुष सरपंच असेल बहुमत वेगळं लागतं, महिला सरपंच असेल बहुमत वेगळं लागतं. हा प्रश्न त्या अनुषंगाने विचारला गेलेला आहे आणि उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. बघा, एकशे दोन, दोनशे तीन, तीनशे चार यापैकी नाही. आता महिला सरपंच आहे, अविश्वासाचा ठराव आणायचा आहे, किती बहुमत लागेल? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. बघा, आता जनरल सरपंच असेल ना दोनशे तीन एवढं बहुमत त्या ठिकाणी लागतंय, आणि महिला सरपंच असेल ना चार छेद तीन बहुमत या ठिकाणी लागतं. त्याशिवाय अविश्वास ठराव आणता येत नाही. म्हणजे महिला सरपंचाला पदावरून कमी करणे एवढे सोपे काम नाहीये. महिलांना थोडी सुरक्षितता देण्याच्या अनुषंगाने या ठिकाणी ही तरतूद आहे. मातीची तुलनात्मक आम्लता विमलता दर्शविणारा जी परी परिमाण म्हणावं लागेल, कारण म्हणजे परिमाण असतं, परिणाम नाही, परिमाण. त्यासाठी कोणती संज्ञा आहे? बघा, पोत, सामू, पोयटा, रेगुर. मातीची तुलनात्मक आम्लता विमलता दर्शविण्यासाठी दोन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोणतं परिमाण? सामूमध्ये मातीची आम्लता विमलता दर्शविली जाते. कशामध्ये? सामूमध्ये ते मापन होतं. शेती हा विषय कोणत्या सूचीतील आहे? बघा, संघ, राज्य, समवर्ती यापैकी नाही. शेती, कृषी, मग शेतीचा विकास करायचा आहे, कोण? केंद्र सरकार लक्ष देणार, राज्य देणार की दोन्ही देणार? तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोणाचा विषय हा? हा राज्य सूचीमधला विषय आहे. म्हणजे राज्य सरकारचं कर्तव्य आहे शेती संदर्भात तरतुदी करणं, त्या ठिकाणी त्यावर म्हणजे विकासात्मक कामं करणे. वन्यजीव सप्ताह पण त्या कालावधीमध्ये बघा, हे वनरक्षक भरतीचा सुद्धा हा प्रश्न आहे. ग्रामसेवक सुद्धा खेड्याशी संबंधित आहे. पर्यावरण संदर्भातले काही कामं ग्रामपंचायतीला करावे लागतात, ते त्याच्या कर्तव्यामध्ये येते ग्रामपंचायतीच्या. मग तो कधी? चौदा ते वीस एप्रिल, एक ते सात ऑक्टोबर, एक ते सात जुलै, एक ते सात डिसेंबर, एक ते सात ऑक्टोबर या कालावधीमध्ये वन्यजीव सप्ताह साजरा केला जातो. एक ते सात ऑक्टोबर लक्षात ठेवायचे. पपई या फळझाडामध्ये नर झाडे आणि मादी झाडे असा फरक आढळतो. बघा, पपई आहे, नर झाडे आणि मादी झाडे फरक आहे. परंतु अलीकडच्या काळामध्ये पपईची उभयलिंगी जात संशोधित केली गेलेली आहे, म्हणजे नर आणि मादीचं मिक्सिंग अशी जात आणली आहे. तिचं नाव काय? सनराईज, सोली, बागवली, पेपेन कंबाईन, इक्रीशाट. बघा, लहान लहान गोष्टी आहे, आपला लक्षात येते की अरे काय विचारलं जातं, या अनुषंगाने आपल्याला तयारी करायची आहे. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय? बागवती नावाची जी जात आहे ती संकर आहे. संकर म्हणून म्हणजे संकर म्हटल्यापेक्षा ती उभयलिंगी आहे. सिस्मोग्राफ कशाशी संबंधित संज्ञा आहे म्हटलंय? सरळ सरळ आहे, सिस्मोग्राफ आहे. हवेचा दाब, वायू गळती, भूकंप, सुनामी. सिस्मोग्राफ कशाचं मापन केल्या जातं? पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सिस्मोग्राफ बघा बरं का, सिस्मोग्राफ हवेचा दाब मोजण्यासाठी, सिस्मोग्राफ हवेचा दाब मोजण्यासाठी वापरलं जातं. पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. भूकंपाचं मापन कशातून होतं? Richter scale. बघा भूकंप. पुढे अमरावती विभागामध्ये कोणतं भूरूप नाही? आता बघा या ठिकाणी हा प्रश्न अमरावतीवर विचारला, पेपर कदाचित अमरावतीचा असू शकतो, पण आता इथून पुढे जर पेपर टीसीएस ने वगैरे घेतला, ऑल महाराष्ट्र एक पेपर झाला, तर तुम्हाला कोणत्याही जिल्ह्यातलं काहीही विचारलं जाऊ शकतं. म्हणजे महाराष्ट्राचा भूगोल तुम्हाला माहित असला पाहिजे व्यवस्थित. अरुणावती टेकड्या, पुसद टेकड्या, अजिंठा डोंगर, यवतमाळ पठार. सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा आता अमरावती विभागामध्ये अरुणावती टेकड्या आहे, अजिंठ्याचे डोंगर पसरत गेले का अमरावतीपर्यंत? बघा बरं, या अजिंठ्याच्या डोंगर रांगा ज्या आहे ना, त्या जरा नीट माहित असल्या पाहिजे. यस, गेल्या तिकडे. यवतमाळ पठार सुद्धा तिकडे आहे. पुसदच्या टेकड्या मात्र अमरावती विभागात नाहीये, ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. आपण पुढे जातोय. बघा प्रश्न काय म्हणतोय, ज्या विहिरीतील पाणी अंतर्गत दाबामुळे स्वतःहून उसळून बाहेर येते अशा विहिरींना काय म्हणतात? म्हणजे त्याला वेगळी अशी मोटार वगैरे लावण्याची गरज नाहीये, आपोआपच पाणी बाहेर येत आहे. अंतर्गत दाबामुळे पाणी स्वतःहून उसळून बाहेर येत आहे, त्या विहिरीला आम्ही काय म्हणतोय? उपनलिका, आर्टिशियन विहीर, विंधन विहीर, पाझर विहीर. सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल.
त्या विहिरींना ना आर्टिशियन विहीर असं म्हटलं जातं. बघा, दोन नंबरचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. पुढे जातोय आपण. दूध नासण्याच्या प्रक्रियेमध्ये दुग्ध शर्करेचं रूपांतर कशामध्ये होत आहे? बघा, दूध नासण्याची प्रक्रिया amino acids, fatty acids, sulphuric acid, lactic acid. दूध नासण्याच्या प्रोसेस मध्ये दुग्ध शर्करा जी आहे ती कशामध्ये रूपांतरित होते आहे? आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, दूध नासण्याची प्रक्रिया आहे, फॅटी ऍसिड जे आहे ना त्यामध्ये त्याचं रूपांतरण होत आहे. फॅटी ऍसिड मध्ये लक्षात ठेवा. रबराच्या झाडापासून चीक काढण्याची प्रक्रिया जी आहे त्याला कोणती संज्ञा आहे? बघा, रबराच्या झाडापासून चीक काढण्याच्या प्रोसेसला कोणती संज्ञा आहे असा प्रश्न तुमच्या समोर आहे. Tapping, jabon, rubber canning, rubber culture. बघा, रबराच्या झाडापासून चीक काढण्याच्या प्रक्रियेला आम्ही काय म्हणतो? इंटरेस्टिंग आणि महत्वाचा आहे, उत्तर द्यावं लागेल. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, रबराच्या झाडापासून जी चीक आम्ही काढतो आहे त्याला आम्ही टॅपिंग असं म्हणतो आहे. काय म्हणतोय? टॅपिंग असं म्हणतो आहे. पुढे जातो मी. शेत पातळीवर बाष्पीभवन आणि बाष्पोत्सर्जन मोजण्याचं खात्रीशीर साधन. बघा, शेत पातळीवर, शेतामध्ये एखादं शेततळ आहे तुमचं किंवा त्या ठिकाणचं बाष्पीभवन किती होतंय त्या एरियामधलं ते मोजायचं आहे. लायसीमीटर, फोटोमीटर, व्हिनॉन्स, थर्मामीटर कशाच्या माध्यमातून, कोणत्या साधनाच्या माध्यमातून तुम्ही ते बाष्पीभवन मोजणार आहात? अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. लायसीमीटर नावाचं ते साधन आहे. लायसीमीटरच्या माध्यमातून आपण बाष्पीभवन मोजत असतो. ग्रामपंचायतीच्या अर्थसंकल्पास पंचायत समितीने किती दिवसामध्ये मंजुरी दिली पाहिजे? ग्रामपंचायतीचा अर्थसंकल्प आहे, पंचायत समिती किती दिवसात मंजुरी देते ती गरजेची आहे. पंधरा दिवस, एकवीस दिवस, दोन महिने यापैकी नाही. बघा, बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ग्रामपंचायतीच्या अर्थसंकल्पाला दोन महिन्याच्या आत ग्रामपंचायतीचा अर्थसंकल्प कोण बनवणार आहे? सरपंच, ग्रामसेवक, ती बॉडी, आणि ती वर पंचायत समितीकडे पाठवेल, त्याला मंजुरी दोन महिन्याच्या आत पंचायत समितीने दिली पाहिजे. ज्वारीवरील कोणी नावाचं बघा स्मार्ट म्हटलेलं आहे, या रोगाचा प्रसार जो आहे तो मुख्यत्वे कोणत्या मार्गाने होतो? बघा, पहिला मुद्दा तुम्हाला हा कळाला, ज्वारी आहे त्यावर कोणी नावाचा रोग होतोय, पाटाचं पाणी, बियाणं, कीटक यापैकी नाही. तेरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
कशाच्या माध्यमातून होतो हा प्रसार? जे बियाणं आहेत ना, बियाणं जर खराब असेल, त्याने बाधित बियाणं असेल तर तो जो कोणी नावाचा रोग आहे, स्मट नावाचा रोग आहे, तो पसरणार आहे ज्वारीमध्ये. पुढे खालीलपैकी या पिकाचा राज्यामध्ये इक्रिशॅट या तंत्रज्ञानाचा यशस्वी वापर केला आहे. कोणत्या पिकामध्ये इक्रिशॅट टेक्नॉलॉजी वापरलेली आहे? हा प्रश्न आहे ना, खरं म्हणजे बरेच वेळेस आलाय, व्यवस्थित लक्षात ठेवा. गहू, तांदूळ, भुईमुग, ऊस. चौदा नंबरचा प्रश्न आहे, कशा संदर्भात वापरला? इक्रिशॅट म्हटलं ना भुईमुग आठवलं पाहिजे, जोडीच लावून ठेवा, लिहून ठेवा. बघा मी काय करतो, म्हणजे जेव्हा मी अभ्यास करतो, मी ग्रामसेवक झालो होतो, साडेतीन वर्ष मी ग्रामसेवक म्हणून काम केलेलं आहे. मी आहे ना प्रश्न, मी सगळ्यात महत्वाचं काय केलं होतं, कंबाईनचे प्रश्न. तेव्हा मी डीएड सीईटीची तयारी करत होतो, पी एस आयची तयारी करत होतो, पी एस I S T आयची वगैरे. कंबाईन म्हणजे P S I S T I S Ochi तेव्हा आहे ना ते प्लॅनर भेटायचे सगळे, मागचे दहा वर्षाचे पंधरा वर्षाचे पेपर असायचे. मी त्यामधलं मराठी, इंग्रजी, जी के, गणित, बुद्धिमत्ता सगळं, आणि राज्यसेवेचे पेपर असायचे. ते राज्यसेवेचं आहे ना, राज्यसेवा आणि कृषीचे पेपर होते, त्याच्यामधले जे कृषी संदर्भातले प्रश्न होते का ते सगळे मी वाचून आहे ना असे शॉर्टमध्ये त्याच्या नोट्स काढून टाकले होते सगळे. मला त्याचा खूप फायदा झाला. तसं तुम्हाला जर भेटले तिकडचे प्रश्नपत्रिका, म्हणजे कंबाईनचं म्हणजे हे बघा, मराठी, इंग्रजी, जी के, ते ते सगळे प्रश्न तुम्ही सोडवू शकता. बरेचसे प्रश्न इकडे रिपीट होतात, हे लक्षात घ्या. कृत्रिम पाऊस पाडण्यासाठी राबवण्यात आलेला जो प्रकल्प आहे याला आम्ही काय म्हणतो? कृत्रिम पाऊस पाडण्यासाठी प्रकल्प वर्षा, प्रकल्प रेनफॉल, छाया प्रकल्प, कृपा दृष्टी प्रकल्प. कृत्रिम पाऊस पाडण्यासाठी पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, कृत्रिम पाऊस पाडण्यासाठीचा जो प्रकल्प आहे त्याला आम्ही रेनफॉल प्रकल्प असं म्हणतो आहे. दोन नंबरचं उत्तर तुमच्या समोर असलं पाहिजे. व्यापारी तत्वावरील जी मासेमारी आहे तिला आम्ही काय म्हणतोय? बघा, व्यापारी तत्वावरची मासेमारी, mariculture, culture fishery, aquaculture, sericulture, व्यापारी तत्वावरची मासेमारी. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. काय म्हणतोय? व्यापारी तत्वावर व्यापारी दृष्ट्या शेती आम्ही करतोय. सेरीकल्चर असा शब्द आहे त्या मासेमारीला. कोणत्या वनस्पतीच्या मुळाची सोटमुळ या प्रकारात गणना होणार नाही? बघा, सोटमुळ आणि तंतुमुळ. सोटमुळ म्हणजे एक मुख्य मूळ असतं, इतर लहान मुळ असतं. तंतुमुळामध्ये सगळे लहान लहान मुळं असतात. ओके, मग सोटमुळं कोणती, तंतुमुळं कोणती? आता या ठिकाणी तीन याची सोटमुळं आहे, हे तीन याची तंतुमुळं आहे. मिरची, मग मिरची झाड जर बघितलं ना, बारीक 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 मुळं असतात. काय घेवड्याचंही त्याचे बारीक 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 बारीक, ताडाचेही त्याचे बारीक बारीक बारीक. पण कापसात जर बघितलं ना, एक तुम्ही काप कापा ते आमच्याकडे त्याला खरं म्हणजे एकदम गावठी शब्द पळाट्या पळाट्या म्हणतात, त्या ठिकाणी पराठ्या सुद्धा म्हणतात. म्हणजे कापूस वेचणी झाली नंतर ते उपटतो आम्ही, त्याला चिमट्याने उपटायचे. म्हणजे गावाकडचे सगळे शब्द आहे. म्हणजे मलाही ते काम बऱ्याच वेळेस करावं लागलंय. याच्यामध्ये मुख्य हे खोड आहे का, हे मूळ आहे मुख्य, याला सोटमूळ आणि मग लहान लहान मुळे.
आता याच्यावरून मग पुढे पानाचे प्रकार ठरतात, पुढे एकदल द्विदल असं सगळं ठरतं. ओके, ते सगळं आपल्याला माहीत असलं पाहिजे. तृणधान्य आहे की काय ते ठरतं, बऱ्याच गोष्टी आहे आणि मला वाटतं त्यावर आपण चर्चा केली आहे, अजून करावी लागेल. ज्या जमिनीचा पीएच सात पेक्षा कमी आहे बघा, त्या जमिनीला आम्ही काय म्हणतो? विम्ल जमीन, आम्ल जमीन, आम्ल विम्ल जमीन, उदासीन जमीन. अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं. पीएच सात पेक्षा कमी आहे तिला आम्ही आम्ल जमीन म्हणतो. बघा पीएच सात पेक्षा कमी आहे. खालीलपैकी द्राक्षाची सुधारित जात कोणती? बघा द्राक्षाची सुधारित जात सुवासिनी, कल्याण सोना, आबेशाही, देवराज, द्राक्ष. ओके, बघा एकोणवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. सुधारित जात म्हटलं आहे, आबेशाही ही सुधारित जात. कल्याण सोना कसे जाते हो सांगा बरं मला. ठिबक सिंचन पद्धतीचा खऱ्या अर्थाने वापर प्रथमतः कोणत्या देशामध्ये केला गेला? ठिबक म्हणजे सिंचनाच्या बाबतीत सर्वात यशस्वी अशी सिंचन पद्धती ठिबक सिंचन. कुठून घेतली, कोणाकडून घेतली बरं आम्ही? सगळ्यांना माहीत असावं हे की इस्रायल या देशामधून ही पद्धत आपण आणलेली आहे. वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोरही चुकण्याचा विषय नाहीच आहे. खरं म्हणजे हा एक वाळवंटी देश होता, पण यांनी त्या ठिकाणी ते तंत्रज्ञान शोधलं, म्हणजे परिस्थितीने त्यांना ते शोधायला लावलं. पुढे बटाटा आणि आले काय आहे बघा, भूमिगत फोड खोड, झाडांची मुळं, जमिनीत येणारी फळं, सोट मुळं. बटाटा आणि आले काय आहे? एकवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बटाटा आणि आले जे आहेत ती भूमिगत खोडे आहेत. काय आहेत? भूमिगत खोडे आहेत, लक्षात ठेवावं लागेल. आपण पुढे जातोय. खालील कोणतं खत आहे जे रोपांना समतोल आहार पुरविते? बघा रोपांना समतोल आहार पुरवणारं खत कोणतं? Urea, nitrate, ammonium sulphate, compost. रोपांना समतोल आहार पुरवणारं खत. बावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. ते असतं कंपोस्ट खत. रोपांना समतोल आहार पुरवणारं. या देशाने सर्वप्रथम ठिबक सिंचनाचं तंत्र विकसित केलं. मला वाटतं हा प्रश्न आपला झाला. आपण पुढे जाऊया. तो इस्रायल नावाचा देश आहे. महाराष्ट्रामधलं काजू संशोधन केंद्र कुठे आहे? बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. काजू संशोधन केंद्र, वेगवेगळी संशोधन केंद्र आम्हाला माहित असली पाहिजे. पुणे, महाबळेश्वर, रत्नागिरी, वेंगुर्ला. चोवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काजू संशोधन केंद्र वेंगुर्ल्याला आहे. पुढीलपैकी कोणत्या द्रव्यामुळे कांद्यामध्ये तिखटपणा येतोय? बघा कांदा तिखट, मग ते डोळ्याला पाणी येतं आपल्या. अलिल प्रॉपिल डायसल्फाईड, अँथारोसायनिन, कॅरोटीन यापैकी नाही. कांद्यामध्ये तिखटपणा आणणार.
द्रव. पंचवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, कांद्यामध्ये तिखटपणा जो येतो आहे तो अलिल प्रॉपिल डायसल्फाईड, अलिल प्रॉपिल डायसल्फाईडमुळे कांद्यामध्ये तिखटपणा येतो आहे. लक्षात ठेवा. फळे पिकवण्याच्या प्रक्रियेला चालना द्यायची आहे कोणता वायू? बघा, फळे पिकवायचे आहे त्यासाठी चालना देणारा वायू अमोनिया, हेलियम, हायड्रोजन, इथिलीन. सव्वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. सव्वीस नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यावं लागेल. त्या वायूचं नाव काय? फळे पिकवण्याच्या प्रक्रियेला चालना देणारा वायू, त्याला आम्ही इथिलीन असं म्हणतो आहे. पुढीलपैकी कोणत्या पिकाच्या उत्पादनासाठी बियाण्यास रायझोबियन कल्चर लावण्याची शिफारस केली जाते? बघा, रायझोबियन कल्चर कोणत्या बियाण्याला? ज्वारी, गहू, मका, वाटाणा. सत्तावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. वाटाणा हे जे पीक आहे त्याच्या उत्पादनासाठी बियाण्याला रायझोबियन कल्चर लावल्या जातं, तुम्हाला माहित असलं पाहिजे. मोहरी हे पीक कोणत्या वर्गामध्ये मोडतं आहे? बघा, मोहरीचं पीक आहे, कोणत्या वर्गात मोडतं आहे? तृणधान्य, कडधान्य, गळीत धान्य, तंतु पीक, मोहरीचं पीक. उत्तर द्यायचं आहे. अठ्ठावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. मोहरीचं पीक जे आहे ते तृणधान्य तर नाहीये, कडधान्य नाहीये, तंतु पीक नाही, गळीत धान्य आहे, म्हणजे त्याला आपण तेलबिया पीक असं म्हणतोय, त्याला गळीत धान्य हा शब्द आहे आणखी एक, लक्षात घ्या. दाब कलम, गुटी कलम, पिशवी कलम या तिन्ही पद्धती कोणत्या एका फळाच्या आधी अभिवृद्धीशी निगडीत आहे? बघा, दाब कलम, गुटी कलम, पिशवी कलम, केळी, आंबा, पपई, पेरू. उत्तर देता आली पाहिजेत, अवघड नाहीये. याच पद्धतीचे प्रश्न येणार आहे. मी याचे बेसिक लेक्चर सगळे घेतलेले आहे ग्रामसेवकच्या बॅचमध्ये. या तांत्रिकच्या सगळ्या नोट्स तुम्हाला ग्रामसेवकच्या बॅचमध्ये मी देतोय किंवा व्हॉट्सअपला सुद्धा भेटतील. बॅचला प्रवेश घेतल्यानंतर एकोणतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, पेरू, पेरूमध्ये दाब कलम, गुटी कलम, पिशवी कलम या पद्धती वापरल्या जातात. परोपजीवी अथवा परभक्षक कीटकांचा वापर करून कीड नियंत्रण करण्याच्या पद्धतीला आम्ही कोणती कीटक नियंत्रण पद्धती म्हणतो? बघा, परोपजीवी अथवा परभक्षक कीटकांचा वापर करायचा आहे. जैविक परभक्षक, फेरोमोन्स, इपिरिक्वानिया. परोपजीवी अथवा परभक्षक कीटकांचा वापर करायचा आहे आणि कीड नियंत्रण करायचं आहे. तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. बघा, त्याला आम्ही जैविक कीटक नियंत्रण पद्धत असं म्हणतोय. काय? जैविक कीड नियंत्रण पद्धत असा त्या ठिकाणी शब्द आहे. अभ्यास कट्टा ॲपवर आपण या ठिकाणी ही सगळी तयारी करतो.
इथे वनरक्षक वनसेवकची सुद्धा स्पेशल बॅच चालू आहे. ग्रामसेवक भरतीची विजेता बॅच आपण तुमच्यासाठी आणलेली आहे. ओके, विजेता बॅच आहे. कृषी घटक, मराठी, इंग्रजी, जीके, गणित, बुद्धिमत्ता सगळं P Y Q paper, test paper, notes, live session, recorded session सगळं भेटणार. ज्यांना ग्रामसेवक बनायचंच आहे, बारावी पास असाल, साठ टक्के असाल, सध्या पात्रता तीच आहे, त्या सगळ्यांना या ठिकाणी फॉर्म भरता येईल. पुढे काही बदल झाले माहित नाही, पण सध्या म्हणजे अजून झालेली नाहीये. सध्या बारावी साठ टक्के मिनिमम हीच पात्रता आहे. त्यामुळे बारावी पासवाल्यांना एक चांगली संधी या ठिकाणी आहे. सगळ्यात बेस्ट पद बारावी पासवरचं हेच आहे असं मी म्हणतो. चला, हे लेक्चर आवडत असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.